आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
अरे देवा, अयो ए आपल्या जीवाचं दुखत आहे आता कोणी बघा ना काय आहे ना, कुशाल कामधंदा करत्यात, घरात जा बाहेर ये करत्यात, पण आपल्याला बघा ना कोणी.
आज बस होय.
जीवाला उन्हाचं दुखणं आलंय व्हायलंच म्हणा बोलावं आता म्हणत्या कशाला फिरायला गेली, बसले दुखणं घेऊन, पण आता मला माहिती आहे कसं होईल मग. लय गुडघं दुखत्यात, अवघड काम आहे. अरे देवा,
बाई
अयो अरे देवा, हम्म.
काय झालंय काय माहिती, एवढं वळायला दोन टायमाच्या भाकरी खाऊन चार चार भाकरी खाती म्हातारी तरी वळती.
ज्याचे त्यालाच माहिती द्या. हे कवा टाकले काय ना,
देव नाही येणार खाली. असल्या लोकांसाठी तर बळ पण नाही येणार खाली. किती नाटकी माणसं आहेत काय माहिती या दुनियेत.
ज्याचे त्यालाच माहिती कसं दुखत आहे कसं नाही. आणि तर माझ्यापाशी बसले उलट पालत बोलत, अशी कुठं म्हणते दवाखान्यात नेते म्हणून, ती येईना वाच वाट. आजभर म्हातारे काम करते तर लय गोड, हे करा ते करा, आता म्हातारे बसले जाग्या तर नाटकं करीत येते. म्हशीची शिंग म्हशीला मोरच आहे, कळन तुम्हाला तुमच्या बाबतीत.
आम्ही म्हणलो शेपट पुढे आहेत म्हणून. काय या म्हातारीचे काय आत्या, ओ आत्या, कमून वाळताय
काय सांगू तुला,
का बरं?
गुडघं गेलं पार,
आणि गुडघं गेलं मग अंग पांघरून घेऊन गुडघ्याचा आणि अंगाचा असं काय संबंध आला?
सारा अंग सणसण करते अगं बारावल्या आणि लय दुखत आहे.
झालं बाबा, अंग दुखायला लागलं थोडे दिवसून. कधी एकदाची म्हातारी गचाकती त्याची वाट पाहून मी.
आता काय करू आता, तो लय वाट पाहुणे, पण मी काय दडून बसली का?
ऐकलं बाई,
आता मग काही तसंच असतं बाई. काम सरलं ना तुमचं, म्हातारीला व्हाय ना आता, म्हणून तुम्ही वाट बघता. लोक करत. हम्म. अरे देवा. हं.
आत्या ओ एवढे धने लावायचे का? बघा बरं,
काय बाई, माझा जीव चाललाय तुझं काय निघाला जाण्याचं बाई.
एवढे धने बस का लावायला? आ
लाव बाया, काय लावायचं तेवढं लाव.
तिथे ते सारा मोकळ्या म्हणलं लावून द्यावा रगडून नाही का?
लाव. हा हा लाव जा जा.
आ
मला नको सांगू, माझा जीव चाललाय तुझं पुढं. अशी
मग तुम्हाला नको विचारू, कोणाला विचारू?
अशी म्हणेन दवाखान्यात कवाशी जायची काय जण लावायचं पुसती.
कोणाचं दुखत आहे दवाखान्यात जायला?
आता काय सांगू बाई, माझा जीव चाललाय तर विचार करेना.
आ दवाखान्यात जायला कोणाचं दुखत आहे?
कोणाचं असं
आ
आता मी बाई दोन दिवस झालं गुडघ्यान जेम झाले तरी काय पोरगी विचारते उलट.
आता तुम्ही रोजच खाटावर झोपता, आज सकाळ संध्याकाळ पांघरून घेऊन, आणि आम्हाला माहिती आहे तुमचं दुखत आहे म्हणून.
अरे देवा, जोवर काम होतं काम करत तोवर म्हातारी लई गोड होती. आता काम संपलं ना, आता असेच करणार. म्हातारीचं काम संपलं, हात पाय लुलून चणचण,
आणि तुमची बी आम्हाला खोडं चांगली माहिती, माणसं बघून इवळायची सवय लागलेली तुम्हाला.
हात पाय लुलून तोंड चणचण बोला आता.
माणसं इकडे तिकडे गेले का मारी शेजारी पाजारच्या बाया गोळा करायच्या, गप्पा मारीत बसायचं, माणसं आले का मग पांघरून घेऊन झोपायचं निवळायचं.
काही म्हणतो तुला पटन सोबन असं बोल. आता एकल ठिकी बोंबल बिकी म्हण तरी बरं आहे. शेजारना पाजारान बसला बाजार.
हाय ना एक
काही म्हणशील.
तेवढीच लय झाली तुम्हाला गारणं करा सुनांचं.
हा करणार करीन, माझ्या का मुळा उठली.
मी काल तुमच्या मुळा उठून बघा तारा
मग लोकाचं ओलावणं मान नको देऊ.
काय माया ताटातला घास उडी तर काय तुम्ही तुमच्या मुळा उठायला.
लोकाचं ओलावून नाही द्यावा म्हाताऱ्या माणसाला, आपल्या लोकांचं काही गरज नाही. अयो नाही नको नको झाले काय होणे बंद करत आहे व्हायला.
मला असं वाटतंय हे ना धनी नारळाच्या आळीनेच लावलंय भारी कोथिंबीर.
हा कसं करते ते बाई.
ज्याचं दुखत आहे ना ते कुठे हिंडलं नसतं फिरलं नसतं, ज्याला सहन होत नाही ना ते एका जागेवर बसन. आपल्याला ह्यो गाव का ते गाव का ते गाव का ह्यो देव का त्यो देव. मी म्हणते काय म्हातारपणाला इतके दिवस केलं ना, आता बसावं ना गप एका जागेवर.
आई देवाला गेल्या हे सगळा करू नको गे. ज्याच्या नशिबात आहे ते करतय. तुम्हाला व्हाय ना जाय ना, नाकात गेली आगनगाडी तुमच्या. ज्याच्या नशिबात आहे ते करतय तर का खपाना दाखवाना.
हे जीवाला दुखणं आलं म्हणून तुम्हाला उल्हास द्यायला झालं होतं.
मग म्हणायचं लेकाला, म्हणायचं बोलायचं, ने बाबा दवाखान्यात नेईन लेका, सुना नेते ना तुम्हाला दवाखान्यात.
अगं तुमचं काय थोबाड शिवलं काय सांगायला? दुखत आहे म्हणले अकाला सांगा नाही
आम्हाला काम आहे, आम्हाला तेवढंच काम आहे सांगायला त्यांना.
गरज नाही राहिली. मी तर सांगते ना आता काम आहे ना, काम केलं असतं म्हणजे मग म्हातारी आहे ना बाया, अजून उठा ना बाया.
हा नाही तर काय म्हातारीतले पायलीच्या भाकरी करून घालत होती आम्हाला.
हा ना. अगं शहराच्या का होईना पण त्या लाखाच्या होत्या. पाहिलेच्याला खटलं पाहिजे होतं चौका पांजराचं, तेवढं केलं असतं. माझ्या आईने करून घातलं तेवढ्यांना बी.
मग तुमच्या आईचं काय सांगायचं आम्हाला?
स्वतः चौघं पाच जण जावा भावा, पाच जण भाऊ दीर बाया केल्याशिवाय माझ्या आईला मार्ग होता का?
तुमच्या आईचा काय विषय आला इथं?
तसं मग मी मांडलं असतं ना तुमच्या डोंबल्यावर करून. सांगते पायलीच्या भाकरी करता का? केल्या ना शहराच्या का होईना करून मांडते ना मोर.
करून मांडीत तोंडा वाट काढीत.
मग म्हातारीला आल्या म्हातारी काय करेन? खाऊन पिऊन डोंगर हात पुसून निघून जात्या. सारं भांडं घासा, कुंड घासा, सगळे उगी निगी मागं बघा तरी त्यांचं जे आहे तीच.
काय बडबड करू नका, तिकडे लेकाला म्हणा आणि खुशाल दवाखान्यात जा. आम्ही काय तुम्हाला आडीलं नाही का आम्हाला तुम्हाला पैसे द्यायचे नाही दवाखान्यात जायला, म्हणून काय करावं.
तुमचं जात्यात पदरचं म्हणून तुम्ही बोलता. म्हातारीनं आता असतं केलं केलेलं तर तुम्ही कशाला बोलला असता? तुम्ही म्हणलं असतं आहेच म्हातारी चालतं जागेवर. आता म्हातारीचं संपलं ना, त्याच्यामुळं लागले आता डकरा डकरी कराया. त्या म्हणतात सा काय तर आहे बाई, काय कळन तसं तुमच्या जीवाला होतं तसं.
हे दोन्ही उगते का आत्या?
अयो हाय, लय ऊन लागत आहे रे.
त्याला काय झालं? अं, आता बाई
कोणी जायचं सांगितलं म्हणा तुम्हाला?
काम असते तुमच्यावर घरात बसायचं आता ही का मला
Bye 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 bye.
काय आलं राई, कमन झोपली?
हे आता काय बाबा
आईला अंग सोडून ताप आलाय.
बघ कशीच.
अंग सोडून ताप आलाय का? तू डोक्यात लागली का काय?
मग.
अरे बघ ना, लय बाबा बोलत उलत पालत, माझ्या जीवाला दुखणं आलंय तर विचार करीना.
मग का हो, तुला आता ब- झालंय काय?
अरे कालच्या धरण दुखत आहे, बळच रगडी ते.
मग मला सांगितलं का म्हण नाही?
मला वाटलं राहीन म्हणून नाही म्हणले बाबा काल, पण आज अजिबात जमाना तो ओक्या निघतो.
देवाला जाऊ नको म्हणलं पण जायचं लय हावस तिला.
हम्म. आता मग
हाय स्वस्तात आहे, बस आहे, सगळ्यात जायचंय. किती देव करते तिलाच माहिती नाही.
अरे
आणि दुखणं आणती आणि बसती ओरडत मग.
आता काय माहिती बाबा मला असं होईल म्हणून, मोरचं कोणाला माहिती.
हा तुला माहित असतं बरं, तरी बी तू जातीस तसं करतीस.
अरे आता दे दुखण्याचं आणि देवाचं काय आलं बाबा, घरी बसले म्हणलं तर काय येत नाही का?
आपण आता तिकडे हिंडत बसले आठ दहा दिवस, पाणी वातावरण आणि सगळं हे झालं.
काय महाराष्ट्रातच होते बाबा, महाराष्ट्राच्या बाहेर नव्हते गेले आपल्या जिल्ह्याच्या.
दवाखान्यात जायचंय काय?
मस्त म्हणते त्याला कोणी कुठं ऐकते. तिची विचारते तिचंच धन लावायच्यात, एवढं लाव का तेवढं लाव का उगत्यान का.
जाऊ संध्याकाळी आपण. थांब आता एक अं, मला ते अं, कांद्याचं ते अं, भरणं करतो, तास दोन तास लाईट येतं आणि मग जाऊ दोन तासाने अजून.
बरं आहे बाबा,
सकाळपासून कुठे गेलते तुम्ही?
झेंडू बाम लावला का?
आ
सगळं केलंय मस्त.
हा,
सकाळपासून कुठे गेलते?
गेलतो एक जण काम होतं तिकडे गेलतो.
काय काम होतं
तुम्हाला सगळं सांगत बसायचं का?
मग?
हा बघ कशी हळूहळू विचारती.
हा, राणी कुठे गेली? हा,
ती बी आहे बाबा घरातच आता काय
मग कुठं आता बसले असेल पोराला घेऊन, तिला काय काम आहे?
तिला काही काम सांगत जा जरा तुम्ही.
आम्ही कोण तिला काम सांगणार नाही. त्यांची तिची सासू सांग तिची सासू सांगन तिला काम, मी कोण सांगणार आहे पडलं.
डोक्यावर बसले अरे ते बी.
तो डोक्यावर बसून घेतली तो.
अरे काय करू बाबा, अरे जगाचे म्हणून माझे म्हणलं करीन काम धंदा, नको लय पावरीन कराया.
माझी भाशी माझी भाशी बाशी चांगली काशी दाखवली आज.
तर ती पार डोक्यावर बसली बाबा बाशीन, तिने दावली काशी, माहिती काशी करीन म्हणून. आई बापाचं सांगणं करतो नाही अजिबात, माझ्या बघत यात. बापच बेकार आपलाच भाऊ बेकार, तर काय करतो
काय भाऊ सांभाळायची पाळी आली मोकार तिला.
आता, काय करतो, जे आहे ते बरं आहे. जवळ बघत यात माघारी बुराकले दापेत नाही तर आई बाप काय नाही, मजा बघत यात ती बी, त्यांना बी येईन चटकन तवा.
मी म्हणते दुख होतंय पण तोंड बंद आहे का बाई? चालूच आहे तोंड.
अगं मग आता काय करू, दम निघा ना.
बस शांत.
काय शांत बस. दुखत आहे ना मग गप्पा लावा. मी म्हणते दुखत आहे ना ज्याचं त्यांनी गप्पा लावा अंगावर पांघरून घेऊन.
कळन कळन कळ
कंटिन्यू बडबड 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 दुखणं वाढ अंक कमी होईल.
तुला कळन,
तू बघ उद्या तुला काय करायचे, जाण्याचं काय केलंय, कुठं काय करायचे?
तिच्या आई बापाला आल्यावर
तिकडे
हा,
कळन बाबा, तवर काय कळतंय तिला.
तिकडे झाडात लावायची मला ते आहे मी गप असं तुम्हाला काय कोथिंबीर खायला होईल.
कुठं झाडात लावायची? कुठं बी नको लावीत बसू. हा, तुला फार कोथंबीरचं हे झालं.
पहिले पहिल्या कोथिंबीर सगळे धने आलेत आता. ते पाला पाला संपस तर
तिच्या आई बापाला आल्यावर दुखणं मग कळन कसं असतं आणि कसं नाही. अजून बरं आहे तर चालेल.
तरी म्हणलं माझ्या आई बाबाचं कसं नाव निघा अजून.
मग वाटन हा बाया आपण आपल्या म्हाताऱ्याला असं केलं.
बरं झालं घेतलं पाटकीने.
मग
तेच ना मग.
माणसाला मनाने ओकळ्या त्या ध्यान होतं.
खरंच दुखत आहे का तुमचं?
नको बाडबाड करू तू, आ, बस शांत जरा.
हा नाही आता काय करू बाबा, दम निघाना.
दम निघाला तर न्या ना दवाखान्यात मग, उगं व्हायचं दुसरंच काही.
हा, जातो घेऊन आता. गोळी खाया एखादी.
आणि झोप गडी भर तास दोन तास मी अं, तेवढं ब भरण्याचा मार्ग लावून येतो. ए कुठं लावायचे तुला? चल
मी लावते माझी मी, तुमचं बघा उद्योग.
बघ तिकडं मग.
काय बाबा कामच बघा तुमचे.
आता आलो लगेच, थांब इथं.
दवाखान्यात न्या, नाही तर लेकीला फोन जाते.
हा लगेच आलो.
मला दवाखान्यात नेत नाही तर तुम्ही येता का मला न्यायला?
हा लेकीला फोन जाते. तू काय नको म्हणू, झोप आई गपचीप गोळी खाऊन आणि बाडबाड नको करू अजिबात. काय?
बरं आहे बाबा.
लगेच लेकीन धावत पळत आणि जाऊन आईला दवाखान्यात घेऊन.
हा. त्याच्याशिवाय लेकीशिवाय मर्यादा आहे. एक टाइम तसंच असतं बाई.
चल बाई, मी येते धनी लावून. कुठं कोणाच्या नादी लागत बस.
पटसो.
येते धनी लावून आणि काय इथं बसून उपयोगी.
बघा बाई तुमची कामधंदा कशाला बघा म्हाताऱ्या माणसाला.
बघावंच लागतं ना आम्हाला. मग तुम्हाला राखण बसवा का आता इथं?
नका बसो. बसाय टायमाला कुठं बसताय?
परत परत म्हणायला यायला कामच नाही तुझं, नुसतं बसा त्याचं.
बसायच्या टायमाला बसावं लागतं.
खाता पिता एवढं ते माणसं तर घरची
काय करतोय तो?
माती खेळती.
अगं बा माती बीत खेळता होय तुम्ही?
लहानपणी हवस नाही झाली ना माती खेळायची, मग खेळते.
तीच म्हणलं तरी असं का करता येडा?
हम्म.
म्हातारे दवाखान्यात न्यावं.
मग ने ना तू, तुला कोण नको म्हणतं काय?
हा बघा तू तारा, मी काय कशी नेऊ का उचलून नेऊ का आता? बघा ती तारा.
न्यायचं
हा न्यायचं बरं आहे बाई, खरं आहे तुमचं.
जा घेऊन. तुला लय कळ कळवळा आला असता तर कोण नको म्हणते.
अहो पण मग किती दुखत आहे बार हिवळा त्या सकाळ धरून.
मग फोन करायचं नवऱ्याला, म्हणायचं आईचं दुखत आहे, या तुम्ही दवाखान्यात न्या.
हा इथं भाऊजी दन म्हातारी इथं असती तवा सगळं करू लागती तवा, मग तवा नाही म्हणायचं काही. आणि आज बरं तुम्हाला लई ही झालंय, भाऊजींना सांगता ना काय?
मग मग नेते ना त्यांचं लेक मला, मी जाणार आहे गाडी घेऊन.
आता तुम्हाला बी येते
मग जाते. मला का माझ्या काय पैसेच काय दवाखान्यात घालायला?
द्यायची साचलेली आहेत ती.
हा ना, मला काही काम नाही, सकाळपासून मी बसलेली इथं.
मला काय माहिती.
तुलाच लय काम आहे तेवढं.
नीट जरा ते साडीवरच निमी गेले धनी.
तू लाव मग, तुला येत असले तर.
मला नाही येत पण म्हणलं आपलं साडीवर गेले तर मला येडा काय ते काय लय अवघड आहे बाई तेव्हा.
तुला येत असले तर तू लावून दे.
बरं ते काय करायचं आत्याचं?
जाते ना ते घेऊन संध्याकाळी, ते गेले तर भरणं करायला, जाते ना संध्याकाळी घेऊन, नाही ठेवायचे तसंच.
जाऊ दे बाई, आपण ज्या जाऊ ज्या करावं जावं भलं.
माझं काय भलं नाही त्याच्यात. हा तुला आता सांगते, तुला तू काय आले माझ्या डोकं खायला इथं? तिकडे घरी बसली होती आणि बसायचं ना तिथंच.
आपण घरी नव्हतेच मी.
मला काय माहिती मग कुठं होती.
मी तिकडून आले रानातून.
मग काय भाले मारले काय रानात जाऊन, का डोंगर उचलला तिथं?
काय डोंगर उचलू मी, माझ काय आले डोंगर उचलायला. गेलते आपला असं येडा करायला, म्हणलं चला पोरग झोपलंय, आत्या बी इवाळत्यात, काय करावं घरी राहून.
हा ना?
हम्म. झाली काय काम घरची?
बरं झालं, जा मग बस तिथं आत्या राखण बस, नाही तर यायचं त्याला घेऊ ताप.
घरची कामं झाली होय सगळी?
हा झाले, जा बस तिथं जाऊन राखण जा. मी धनी लावून आले एवढे सगळे.
जाते बाय, तुम्हाला झाला असं त्रास माझा.
मला काय नाही तारा, मला धनी लावून आले मी. जा चहा ठेव तवर,
या आणि चांगला मस्त स्पेशल चहा ठेवा.
चहा कर मला येऊस तर. हा.
नाही नाही.
जसं होईन तसं. हा.